जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर वातावरण बघा, सकाळचे आठ वाजून वीस मिनटं. तर आता आंघोळ वगैरे झाली माझी. तर आजचं वातावरण एकदम फ्रेश आहे बघा, मस्त ऊन कवळं ऊन पडलेलं आहे. तर बघा आईचं रांगोळीवर काढून झालं बघा, दाखवतो. हे बघा आई इथं रांगोळी काढली. काल पण थोडंसं पाऊस आला. आज रिक्षा बघा इथेच घरासमोर आहे. तर आज गेला नाही विलास, रोज सकाळी सातला जाते, आज सुट्टी केलं आहे. इकडे सोनाली बघा किचनमध्ये काय करायलीस.
काय नाही
हे बघा बेलपत्र गेलेले देवाला जाण्यासाठी तयारी चालू आहे. पूजा झाली का तुझी?
हम्म.
इकडे बघा मस्तपैकी देवपूजा झालंय, उदबत्ती लावायची राहिले अजून. चल लाव उदबत्ती.
हम्म. सका.
इकडे बघा किती लाल लाल फुलं आहेत जास्वंदीची.
गांधीनगर ते याच्यासमोर दा- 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 हे दाराच्या समोर समोर ना शाळा. हा हा
तर चला मित्रांनो आधी चहा घेऊ.
हा ते लेफ्ट लेफ्ट साईडची शाळा ते हा.
आता पूजा झाली.
हा चालतंय.
इकडे आई बसली आहे. Good morning.
Good morning.
तर चला सोनाली आवरायला गेली, आवरायला गेली, महादेव जाऊ दर्शन घ्यायला.
ಚಾ ಮಾಡ್ರಿ ಮೇಡಮ್ ಚಾ.
झाला का?
ಆಯ್ತು
चला बघा कशाचं घे ना.
ಚಾ ಮಾಡ್ಬೇಕು ಈಗ.
चला मित्रांनो मग महादेवाला जाऊन येऊ आधी. तर इकडे बघा मित्रांनो महादेवाच्या मंदिरात आलोय दर्शन घ्यायला. तर पूजा चालू आहे बघा. इकडे सोनाली बसली इकडे बघा. श्री शिवाय नमस्तुत्यम, श्री शिवाय नमस्तुत्यम, श्री शिवाय नमस्तुत्यम.
ಎಲ್ಲಿ ಅದ?
ಎಲ್ಲಿ
फोन नंबर ಹೇಳಿ, ಫೋನ್ ಹಚ್ಚ ಮೇಲೆ ಫೋನ್ ನಂಬರ್ ಹೇಳಿ. ಆದ್ರೆ ಶ್ರೀ ಶಿವಾಯ ನಮಸ್ತುಭ್ಯಂ, ಶ್ರೀ ಶಿವಾಯ ನಮಸ್ತುಭ್ಯಂ. तर मित्रांनो बघा, झालं महादेवाचं दर्शन घेऊन निघालोय. तर रोज सकाळी महादेवाचं दर्शन घेतलं तर एकदम फ्रेश वाटतं माहिती आहे का मित्रांनो. तर इकडे बघा सोनाली मी झालं. चला इकडे बघा मित्रांनो, खारुताई बघा कसं पळापळ करायला लागले दोघे पण. ते बघा. तर इकडे बघा मित्रांनो, सोनाली करते नाश्त्याची तयारी. काय करणार नाश्त्याला आज?
पोहे करते.
हम्म पोहे करणार?
पोहे.
बरं बरं कर. काय जमून राहिले अजून कालचे?
ಇವು ಉಪ್ಪಿಟ್ಟು ಮಾಡತ್ತಂದ್ರೆ ಎರಡು ತೆಗೆದಿಟ್ಟು ಮ್ಯಾಗ ನಾ ಮಾಡಕ್ಕಿದ್ದ ಮಾಡಿದ್ರು.
मग पप्पा आले ना, पप्पा पण आता.
ಹ್ಮ್.
इकडे बघा कसं सोनाली बघा, इकडे माझ्या नावचं, इकडे सोनालीच्या नावचं, इकडे पप्पाच्या नावचं असं काढते सगळ्यांचा हिस्सा.
ಫರ್ಶಿ ವರ್ಷ ಅಡಿಗೆ ಮಾಡ್ತಿದ್ದ.
चला करून घ्या मग.
ಮತ್ತೆ ಎಲ್ಲಿ ಯಾರು ಹಚ್ಕೊಂಡಿದ್ರು?
हं?
ಮೆರೆ ನೀ ಮೆರೆದು ಮೆರೆದ್ರೆ ಎಣ್ಣೆಗೆ ಹಚ್ಕೊಂಡಿಲ್ಲ.
तर मित्रांनो बघा, आज आहे श्रावण महिन्याचा तिसरा शुक्रवार. तर आई लक्ष्मी पूजा करायला लागली. इथं बघा सगळं मांडामांडी झाली. इकडं सकाळी शिव देवपूजा झाले, सोनाली केली. आता इकडं लक्ष्मीपूजा आई करायला लागली बघा. तर चला माझा नाश्तावर झालाय, चला येतो आई, Bye bye.
ಹ್ಮ್. ಬಾಯ್.
चला येऊ का रे विलास? चला आलो विलास. तर चला येऊ का, बाय बाय. चावी दे ना मला, गाडी चावी दे समोर टेबलावरती. तर तर चला मित्रांनो, व्हिडिओ असं कंटिन्यू करा. चला जातो दुकानी. चला
चिवडा काय दे का नुसते चपात्या आणि
नको चपाती भाजी दे फक्त जरा आता.
दोन चपात्या.
हो बाजूला, हो हो तेवढंच.
भाजी झाली, फक्त चपात्या.
चला मित्रांनो, दुकान जाऊन भेटू. यार कुठे राहिला? तर बघा मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे पावणे सात, दहा मिनिट कमी सातला. तर सहज व्हिडिओ करावा म्हणलं तर बघा पाऊस यात येतो म्हणून तरच पाऊस आला बघा. इथं किती काळा झालाय बघा सगळीकडे.
अशा प्रकारे बघा पूर्ण काळं काळं दिसायला लागलंय. हा काल इथनंच किराणा बंद. तर मित्रांनो चहा घ्यायला आलो बघा इथं मामाकडे. तर या सगळेजण चहा घ्यायला. हे बघा कसं आभाळ दिसतंय काळं बोर एकदम. हे बघा मित्रांनो समोर किती काळं दिसतंय इथं. वातावरण एकदम भारी वाटायला आहे, पण खतरनाक आहे मित्रांनो. पाऊस लय मोठा येणार आता आला तर. आला मित्रांनो पाऊस आला मोठा बघा, पाऊस पडतोय.